युती जी प्रलंबित विषय राहिलेला आहे तसा तो न पेंडिंग राहता लवकरात लवकर त्यांना स्वतंत्रपणे शिवसेनेने लढावं या दृष्टिकोनातून पक्षाने निर्णय घ्यावा. त्याच्यावरती मी त्यांना सांगितलेलं आहे आणि काल पण मी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की अंतिम निर्णय जो आहे तो माननीय एकनाथजी शिंदे हे घेतील. मग तो निर्णय स्वतंत्र लढण्या किंवा युतीत लढण्याच्याबद्दलचा असेल, त्याचबरोबर उमेदवार कोण असतील याची सुद्धा आम्ही यादी त्यांच्याकडे आम्ही सादर केलेली आहे. पण नवीन नवीन लोक इच्छुक राहत आहेत, त्याप्रमाणे तशी अपडेट करून यादी दिल्यानंतर योग्य त्या वेळेला निर्णय होईल. हे जी वस्तुस्थिती आहे ती त्यांना सांगितली समजावून. त्यांचे दोन म्हणणी होती, त्याच्यात काही त्यांचे आक्षेप होते शहर प्रमुखांबद्दल. दुसरं त्यांचं म्हणणं होतं काय चाललंय आम्हाला कळत नाही आहे. माझ्या असंही लक्षात आलं की त्यांना माहिती जी आहे ती चुकीच्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचते. तर त्यांच्याबद्दल चांगल्या पद्धतीने समाधान झालं आणि जात असताना त्यांना उलट मी सांगितलेलं आहे की आपल्याला पक्षाचा वरून जसा आदेश येईल की स्वतंत्रपणे लढण्याचा आदेश आला तर आपण अशा प्रकारे प्रत्येक वॉर्डात तयारी करण्यामध्ये तुम्ही सहभागी असणार आहात. त्याच्यामुळे एक त्यांची रुखरुख आहे की काही वॉर्डांमध्ये कायम भारतीय जनता पक्षाला जागा मिळालेल्या आहेत, तिथे आम्हाला शिवसेनेचं काय, तर तिथे आपल्याला कल्पना आहे की ठाणं आहे, मुंबई आहे, सांगली आहे, नाशिक आहे, अशा ठिकाणी जिथे विद्यमान नगरसेवक असतात, मग समजा आमचे असतील, शिंदेच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे असतील, तर ते विद्यमान नगरसेवकांच्या जागा साधारणपणे मागितल्या जात नाही, तसा आतापर्यंत नियम असतो. परंतु ती भावना कळण्याच्या एवढं त्यांच्या भावना खूप तीव्र होत्या, पण हसत खेळत पण थोडीशी रागवून पण थोडी प्रेमाने अशी व्यवस्थित चर्चा झाली आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाला स्मरून आपण चांगल्या प्रकारे शिवसेनेच्या संदर्भामध्ये मार्ग काढायचा या संदर्भामध्ये त्यांनी भूमिका सांगितली.